तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा, आज सकाळ सकाळी पाऊस उघडला होता मित्रांनो, खूप भारी असं वातावरण आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आहे जागतिक आदिवासी दिवस मित्रांनो, त्यामुळे सर्व समाज बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या प्रथमतः खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आज लवकरच आपण उठून आणि आवरून आपला आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी मित्रांनो लवकरच तयारी करून ठेवली मित्रांनो. हे बघा, डोंगराला कसं पद्धतीने पाऊस उघडला तर एकदम भारी दिसतं. भात लागवड झाली, पाण्याचे झरे, ते ढग कसे, धुकं कसं डोंगराला फिरते. तर चला तर मित्रांनो, आज जागतिक आदिवासी दिन आमच्याकडे कसा साजरा केला त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी येतो मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, सकाळ सकाळी मित्रांनो पाऊस थांबला होता आणि मस्तपैकी रॅली काढली होती. जागतिक आदिवासी दिनाच्या घोषणा देऊन आम्ही गावातून रॅली काढली होती. थोडीशी पोरं होती मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो मंदिराकडं मस्तपैकी सजावट करून आपला छोटासा आपल्या महापुरुषांचे फोटोंचं पूजन करून मग कार्यक्रमाला सुरुवात झाली मित्रांनो. तर आपण हा कार्यक्रम करून अनेक कार्यक्रमांना भेटी देणार आहे मित्रांनो. या बघा, अनेक गावातील कार्यकर्ते असतील, आपले आदिवासी बांधव असतील, सर्वांनी मिळून एकत्रितपणे हा आदिवासी दिवस साजरा केला मित्रांनो. या बघा, आणि आपल्या महापुरुषांच्या प्रतिमेला ओवाळून त्यांना हार घालून आणि मग आपला आदिवासी दिवस
जागतिक आदिवासी दिनाचा
साजरा झाला मित्रांनो. गावचे पोलीस पाटील त्यांनी श्रीफळ वाहून कार्यक्रम
जागतिक आदिवासी दिनाचा! जागतिक आदिवासी दिनाचा!
मस्तपैकी घोषणा
एक तीर एक कमान! एक तीर एक कमान! क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा! धरती आबा बिरसा मुंडा की!
चला तर मित्रांनो, आपण गावातील जागतिक आदिवासी दिवस आपला साजरा झाला आहे. आणि आता आपण हे बघा, ही बोलेरो गाडी घेऊन चाललो आहे आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जन्मगावी देवगावला. देवगाव त्यांचे तिथं स्मृतीस्थळ आहे, तिथे आपण वंदन करण्यासाठी चाललो आहे मित्रांनो. हे बघा, भरपूर अशी आपले तरुण मित्रमंडळ आहे आणि त्यांचं नेतृत्व आपण करतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, आपली गाडी निघाली. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्रथम मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, मस्त आपल्या आदिवासी संस्कृतीचं प्रतीक असलेला फडकी झेंडा लावलेला आहे गाडीला समोर आणि गाडी निघाली आपली देवगावच्या दिशेने. अनेक कार्यक्रमांनी आपण जे कार्यक्रम होत रस्त्यांमध्ये त्यांना भेटी देणार आहे मित्रांनो. आणि अजून एक पुढचा भाग येणार, अकोल्यामध्ये सर्वात मोठा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिवस झाला, त्याचा पण व्हिडिओ येणार मित्रांनो. त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या प्रथम. या बघा, मस्तपैकी आपला फडकी झेंडा लावून गाडी निघाली अकोल्याच्या दिशेने. बरेचसा तरुण वर्ग आहे मित्रांनो. असा एका ठिकाणी मोठा असा कार्यक्रम साजरा केला जातो मित्रांनो. तिथे आपण चाललो आहे, देवगावला चाललो आहे. तिथून राघोजी भांगरेंचं प्रतिमेचं पूजन करून मग जाणार आपण. हे बघा, गाडीत आपली भरपूर सारी गावकरी मंडळी, सरपंच आहेत, तरुण वर्ग आहे आणि भरपूर गाडी भरलेली आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, जाऊयात आपण देवगाव या ठिकाणी. हे बघा, सर्वांच्या चेहऱ्यावर कशा पद्धतीने हसू आहे मित्रांनो, एकदम आनंदी फ्रेश चेहरे आहेत मित्रांनो. आणि इथे आपल्या आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा साथीदार देऊजी सकभोर यांच्या स्मारकाचं इथं स्मारक होणार आहे, त्याचं उद्घाटन इथं झालं मित्रांनो. त्या उद्घाटनाला आपण पण इथे उद्घाटनासाठी आलो होतो मित्रांनो. आणि ते उद्घाटन करून मग आपण फायनली देवगाव या आपल्या आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जन्मभूमीकडे चाललो आहे आपण. हे बघा, फायनली आपण मित्रांनो देवगावमध्ये येऊन पोहोचलो आहे. देवगावपासून डाव्या हाताला आहे ना मित्रांनो, अर्धा किलोमीटर अंतरावर राघोजी भांगरे यांचं स्मारक आहे मित्रांनो. हे बघा, देवगाव गाव आहे, तिकडनं येताना तुम्हाला हे गावाचं दाखवलं थोडं. हे बघा, आणि शेतकरी पावसामुळं मस्तपैकी कागद घेऊन परंतु आपल्या आद्यक्रांतीवीराला मानवंदना देण्यासाठी त्यांच्या स्मारकाकडे जाऊ राहिले मित्रांनो. तर सालाबादप्रमाणे दरवर्षी येतो मित्रांनो आपण. 9 ऑगस्ट असेल, 8 नोव्हेंबर असेल, राघोजी भांगरे यांची जयंती असेल, या दोन दिवशी आपण आपल्या ज्यांनी आपल्यासाठी लढले इंग्रजांविरुद्ध त्यांच्यासाठी एक दिवस आपण या स्मारकाकडे येऊन त्यांना विनम्र अभिवादन करत असतो मित्रांनो. राघोजी भांगरे यांचा खूप मोठा इतिहास आहे मित्रांनो. इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध सावकारशाही असेल, अशा अनेक गोष्टी असेल, समाजावर अन्याय होत असेल, त्या त्यावेळेस आपले राघोजी भांगरे आपल्या समाजाच्या पाठीमागे उभे राहिले आणि समाजाच्या हितासाठी त्यांनी आपले बलिदान केलं. इंग्रजांनी त्यांना फाशी दिली मित्रांनो, परंतु त्यांचा इतिहास आजपर्यंत समजलेला नव्हता, आपल्या समाजापुढे आला नव्हता. आपले काही संशोधक असेल, काही हुशार मंडळी असतील, लेखक असतील, त्यांनी तो इतिहास आपल्या डोळ्यासमोर आला, लोकांसमोर मांडला आणि आज त्यांची खूप मोठी ख्याती आहे मित्रांनो. तर असे हे आपल्या राघोजी भांगरे आद्यक्रांतीवीर त्यांचं इथं स्मारक आहे. त्या स्मारकांची जी संरक्षण भिंत आहे तिचं बांधकाम चाललं आहे मित्रांनो, अंतिम टप्प्यात आहे. खूप सुंदर अशी भिंत आहे. आणि हे आहे आपल्या आद्यक्रांतीवीर सह्याद्रीचा ढाण्यावाघ असं ज्यांना म्हटलं जातं ते आपले आद्यक्रांतिकारक राघोजी रामजी भांगरे यांचं हे स्मारक आहे मित्रांनो. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अन्यायाविरुद्ध, समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारून इंग्रजांना सळो की पळो सोडलं या आपल्या आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांनी. चालतं मित्रांनो, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून घेऊ आपण. पूजन झाले मित्रांनो. तर भरपूर अशी तरुण मंडळी होती आपली, सरपंच होते, युवा नेते होते, ग्रामस्थ होते, अजून बरेचसे तरुण होते.
हे बघा, आपले कार्यकर्ते जयराम भाऊनी मोठा जल्लोष घोषणाबाजी केली मित्रांनो. आणि अनेक गावचे असेच तरुण या स्मारकाजवळ येऊन राघोजी भांगरे यांना विनम्र अभिवादन करत असतात मित्रांनो. या बघा आपली खिल्लारी बैलजोडी आणि हे खाली जे गाव दिसतंय ना मित्रांनो, हे आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं जन्मस्थळ आहे मित्रांनो. याच अशाच एका आपल्या आदिवासी कुटुंबामध्ये आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा जन्म झाला मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, आता आपण देवगाव या ठिकाणावरून निघलोय आणि आपण चाललोय पिंपरकणे या गावामध्ये येऊन पोहोचले. पिंपरकणे या गावामध्ये आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह आहे, इथं मुलींचे वसतिगृह आहे, खूप मोठं सारं कॉलेज आहे, खूप मोठी आश्रमशाळा आहे मित्रांनो. या आश्रमशाळेवर पण खूप मोठं मोठं कार्यक्रम होतो. या बघा, इथे एक कार्यक्रम चालू आहे मित्रांनो आणि एक भाषणं चालू आहेत. शाळेच्या मुलांना कार्यक्रम आयोजन आहे मित्रांनो. गाण्याचा पण आवाज येतोय. तर इथून आपण जाणार आहे मित्रांनो पिंपरकणे उड्डाणपूल बघण्यासाठी. पिंपरकणे उड्डाणपुलाची खासियत सांगायची ठरली तर मित्रांनो, हा उड्डाणपूल आहे ना मित्रांनो, खूप मोठा आहे. आशिया खंडातील जवळजवळ दोन नंबरचा हा ब्रिज आहे. खूप मोठा ब्रिज आहे याला, खूप उंचच उंच पूल आहे आणि लांबी पण खूप आहे मित्रांनो. या निळवंडे धरणाच्या जलाशयावरती असणारा हे पूल आहे मित्रांनो. या पूल झाल्यामुळं जवळजवळ 20 ते 25 गावांना सोपं झालं मित्रांनो. राजूर बाजारपेठ ही सोपी झाली मित्रांनो. पूल नव्हता तेव्हा त्यांना होडीतून प्रवास करावा लागायचा, होडीतून गाड्या घेऊन त्या साईडला जावं लागायचं. परंतु खूप वर्षापासून चाललेलं हे कामाचं पुलाचं काम यावर्षी 8 नोव्हेंबर या दिवशी कंप्लीट झालं आणि आपल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जन्माच्या दिवशी आपला हा जलसेतू ओपन करण्यात आला, म्हणजे खुला करण्यात आला, त्याचं उद्घाटन झालं. त्यामुळे या जलसेतूला नाव आहे ना मित्रांनो, आपले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव देण्यात आलं आहे मित्रांनो. हा निळवंडे धरणाचा स्थिरावा आहे मित्रांनो, खूप मोठं असं निळवंडे धरण. तो स्थिरावा आपल्या रंधा फॉलच्या जवळ गेलेला आहे मित्रांनो. हा स्थिरावा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये रंधा फॉलच्या वेळेस दाखवलं मी. निळवंडे धरणाचा स्थिरावा आपल्या रंध्याच्या धबधब्यापर्यंत आलेला आहे. आणि हा मार्ग पण, हा जो निळवंड्याचा स्थिरावा आहे त्या स्थिराव्यावरतीच हा पूल बांधलेला आहे मित्रांनो. म्हणजे धरणातून पूल बांधलेला आहे, खूप असा लांब आहे आणि खूप उंचीचा आहे मित्रांनो. आता पाणी भरलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला उंची काही समजू शकणार नाही, पण तो नक्की याचा उन्हाळ्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवू, पूल कसा आहे त्याची माहितीसाठी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी येईल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, अनेक तरुण मंडळी आहे आपल्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी हे चालले मित्रांनो. मस्त फडकी झेंडा आपला मानाचा गाडीला बांधून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी अनेक प्रत्येक गावातील तरुण असतील, ग्रामस्थ असतील, काही ढोल पथक असेल, काही लेझिम पथक असेल, कांबडवणं नृत्य असेल, असे अनेक नृत्य आज आपल्या अकोले तालुक्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच कार्यक्रमासाठी आपण तिथे चाललो आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम. ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चालतं मित्रांनो, फायनली आपण पिंपरकणे उड्डाण पुलावर प्रवेश करणार आहोत. अजून संरक्षण भिंत बांधायचं काम चालू आहे. उड्डाण पुलाच्या वरती जो रस्ता चालू आहे, मोठी अशी संरक्षण भिंत बांधायचं काम चालू आहे. जवळजवळ उड्डाण पुलाचं काम संपलेलं आहे. उड्डाण पूल खुला आहे. या उड्डाण पुलामुळे इकडच्या बाजूच्या लोकांना राजूर बाजारपेठमध्ये जाण्यासाठी जवळजवळ 35, 40, 50 किलोमीटर अंतर वाचलं आहे मित्रांनो या पुलामुळं. अवघ्या 10 किलोमीटरवरती यांना राजूर बाजार आहे. बघा, खूप भला मोठा पूल आहे उड्डाण पूल. बघा, नजर पोचत नाही इतकी लांबी आहे त्याची, हाईट पण तितकीच उंच आहे. ते तुम्हाला पावसाळ्यात बघायला भेटेलच मित्रांनो. हे बघा, खूप मोठा पूल आहे. बराच वेळ गाडी चालली तरी पूल पार होत नाही, कारण मोठ्या धरणाच्या वरतून हा पूल बांधलेला आहे. त्याच्यामुळेच या धरणाचं वैशिष्ट्य म्हणजे आशिया खंडातील 2 नंबरचा उड्डाण पूल आहे हा. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. पुलाची तुम्हाला खालची जी बाजू आहे ढिम्यांची, कितपर्यंत पाणी आलं हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, खूप लांबच लांब असा पूल आहे मित्रांनो. आपल्याकडं गाडी असून पण पार करायला एवढा वेळ लागतो, तर चालत आपण 1 ते 2 किलोमीटर असा पूल आहे मित्रांनो. त्यामुळेच हा पुलाची खासियत आहे. आशिया खंडातील सर्वात उंच असा पूल आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला पुलाची खालील बाजू आहे ती बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी मित्रांनो. हे बघा, आपला फडकी झेंडा. अजूनही आपल्याला पूल पार करण्यासाठी एवढा वेळ लागला आहे मित्रांनो. खूप सारा वेळ लागतोय मित्रांनो, कारण आशिया खंडातील खूप अशा मोठ्या उड्डाण पुलावरून आपण चाललो आहे. आपली ही फडकी, खूप सुंदर असा या पुलाचा नजारा. 8 नोव्हेंबर रोजी आपण या पुलावरती आलो होतो, त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवता आला नाही. बघा, याच्यावरून कळू शकतो तुम्हाला मित्रांनो याची लांबी किती आहे पुलाची. या बघा, खूप उंच उंच ढिमे आहेत, पण त्या ढिम्यांपर्यंत पाणी पोचलं आहे. त्याचं कारण म्हणजे निळवंडे धरण आता खूप भरलेलं आहे. बघा, खूप लांब असा हा उड्डाण पूल आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुढचा व्हिडिओ आपल्या 9 ऑगस्ट अकोले तालुक्यात कशा पद्धतीने साजरा केला त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी येतोय मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, आणि खूप असं लांब असं पूल आहे मित्रांनो. आमदार साहेबांकडून याचं उद्घाटन 8 नोव्हेंबर रोजीच झालं आहे.
हे बघा मित्रांनो, खूपच भारी पूल आहे. आणि या बघा, या पुलाला नावच असं दिले मित्रांनो, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू. नक्की हा जलसेतू बघायला तुम्ही या, राजूरवरून खूपच जवळ आहे मित्रांनो. चालतं मित्रांनो, आजच्या व्हिडिओ इथे.